बदल्या तसेच न्यायालयीन अपडेट यासंबंधी राज्यातील शिक्षकांच्या संच मान्यता संदर्भातील बदल्यांवर उच्च न्यायालयात सुरू असलेल्या सुनावणीत एक नवा टप्पा येऊन ठेपला आहे. या प्रकरणात न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल येत्या मंगळवारी दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस जाहीर होणार असल्याची माहिती मिळाली आहे. शासनाचं म्हणणं आहे की बदल्यांची प्रक्रिया पूर्णपणे सुरू झाली असून या प्रक्रियेत आता अडथळा आणता येणार नाही. शासनाच्या म्हणण्यानुसार विविध टप्प्यातून शिक्षकांच्या बदल्या अंतिम करण्यात आल्या आहेत आणि त्यानुसार यंत्रणा काम करत आहे. मात्र न्यायालयाने स्पष्ट केले आहे की बदल्यांच्या आदेशाची प्रत संबंधित शिक्षकांना प्रत्यक्षात मिळालेली नाही. त्यामुळे बदल्यांची वैधता व अंमलबजावणीबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. याच मुद्द्यावर आधारित पुढील सुनावणी नुकतीच पूर्ण झाली असून या प्रकरणी न्यायालय आपला अंतिम निकाल मंगळवारी जाहीर करणार आहे. त्यामुळे राज्यातील हजारो शिक्षकांचे भवितव्य आणि बदल्यांची प्रक्रिया यावर मंगळवारचा निकाल निर्णायक ठरणार आहे. या प्रकरणी शिक्षण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात उत्सुकता आहे. शिक्षक संघटनाही या निकालाकडे लक्ष ठेवून आहेत. महत्त्वाचे मुद्दे. सरकारचे म्हणणे, बदली प्रक्रिया राबवली गेली आहे, ती थांबवता येणार नाही. कोर्टाचा मुद्दा, बदल्यांचे आदेश शिक्षकांकडे पोहोचलेले नाहीत. निकाल मंगळवारी अपेक्षित. या प्रकरणाचा निकाल काय होतो यावर शिक्षकांच्या बदल्या थांबणार की पुढे सुरू राहणार हे निश्चित होईल. त्यामुळे संपूर्ण शिक्षण क्षेत्राचे लक्ष मंगळवारी होणाऱ्या निकालांकडे लागले आहे. या निकाल कोणत्या बाजूने लागते याची उत्सुकता आता लागलेली आहे.